हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज मी जात आहे market ला, shopping करायची आहे मला. सो त्यासाठी मम्मी आणि मी जात आहे आणि बघूया आज काय काय shopping करायची ते. सो ताई पण येणार आहे, म्हणजे तिचं फिक्स नाही आहे, ती आली तर येईल, नाही तर मग आम्हीच दोघी जाणार आहोत. आणि त्यासाठी आता तयारी करून निघालेलो आहोत. मम्मी येते लॉक वगैरे लावून, जेवण वगैरे झाले आणि म्हटलं मस्त आता निघूया. दुपारी आता जवळजवळ बारा वाजलेले आहेत आणि काही भरपूर मोठी लिस्ट आहे. आता त्यातलं काय काय आज घेता येईल असं बघूया, कारण market खूप मोठं आहे आणि गर्दी पण असते. सो त्याच्यामुळे म्हटलं अर्ध अर्ध करून घेऊया, जेवढं आज घेता येईल तेवढं आज घेऊया आणि बाकीचं जे राहिलेलं असेल तर मग मी जायच्या एक दिवस आधी, उद्याच जायचं आहे मला ॲक्च्युली, तर म्हटलं उद्या मग सकाळी सकाळी जाऊन मी, कारण bazar वगैरे पण घ्यायचा आहे, तर तो मग मी उद्याच करेल. सो असं आहे, आता निघालेलो आहोत आणि बघूया आता काय काय घेते ते, कारण यावेळेची दिवाळीला shopping असं काहीच केलेलं नव्हतं विशेष, म्हणून मग म्हटलं की आता जाते आईसोबत आणि काय काय घेणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. सो चला तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मम्मी, आता आम्ही निघालेलो आहोत market ला जायला आणि मम्मीला गर्दी खूप आहे. मम्मी
तर मी आणि माझी आई आज आलेलो होतो market मध्ये. तर इथे भांड्यांचं जे दुकान आहे, आता आधीच सांगते, bhusawalमध्ये जे मुळ्यांचं दुकान आहे, चार भाऊ होते ते एकत्र, तर आता त्यांची वेगवेगळी दुकानं आहेत.
कशी वाटते, छान वाटते. दाखव थोडंसं काढून, नंतर तरी दाखव जास्त.
तर त्या दुकानामधूनच आधीपासून, म्हणजे खूप आधीपासून माझे आजी आजोबा होते ना तेव्हापासून आम्ही या दुकानामधूनच भांडे वगैरे खरेदी करतो.
आज करी देशील, जाऊ दे मग आता काय करू. हे बघ इथे
तर मी आईसोबत इथे आलेली होती, काही देवांच्या वस्तू मला घ्यायच्या होत्या. काय काय घेतलं ते सगळं डिटेलमध्ये एका व्लॉगमध्ये शेअर केलेलं आहे, तुम्ही तो व्लॉग नक्की बघा, चॅनलवरती आहे, म्हणजे कळेल तुम्हाला की कुठली वस्तू मी कितीला घेतली वगैरे. सो असं इथे समई वगैरे बघायची चालू होती, देवाचे तांबे वगैरे भरपूर काय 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 वस्तू घेतल्या. मग ते घ्यायचं होतं. त्याच्यानंतर मला काही अगरबत्ती वगैरे पण घ्यायच्या होत्या, इथून पण आणते. आणि bhusawalला एक थोडं होलसेल दुकानं आहेत दोन तीन, म्हणजे मुळ्यांच्या दुकानाला लागून जी गल्ली लागते ना त्या गल्लीमध्येच, म्हणजे जो रस्ता जातो मधला, आमच्याकडे गल्ली म्हणतात म्हणून, सो त्या रस्त्यामध्येच दुकान आहे.
हो ना, हो ना.
तर तिथून मी काही धूप आणि काही कापूर वगैरे घेतल्या होत्या.
हे सामराणी कप वगैरे घेतलेले होते, याचा पण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे.
हा, टीका टीका.
तर इथे बघा आता हे सगळं माझं घेऊन झालं. त्यानंतर मग मी ह्या market मधून थोडं दोन तीन कामं आणखी केले आणि मग नंतर आम्हाला जायचं होतं साडीच्या शॉपमध्ये.
अ तिकडे पुढे दिसून market.
तर आई ॲक्च्युली माझ्या सासूबाईंसाठी मला साडी घ्यायची होती आणि आईसाठी सुद्धा घ्यायची होती, कारण अधिक महिना गेला तर त्यावेळेला मी माझ्या आईला काहीच घेतलं नाही आणि सासूबाईंना पण नाही.
आता इथून एक market
मग म्हटलं की चला दोघींना घेऊया. पण झालं असं की आईला काही म्हणजे आईला घ्यायचीच नव्हती, आई नाही नाही करत तिने घेतलीच नाही. मग माझ्या सासूबाईंसाठी मी घेतली आणि मग मलाही त्यामध्ये काही साड्या आवडल्या तर मी सुद्धा माझ्यासाठी साड्यांची खरेदी केलेली आहे. तर लवकरच तो व्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर करायचा आहे की मी कोणत्या साड्यांची खरेदी केली. तर आता ही त्या बॉक्समध्ये जी पिंक कलरची साडी तुम्हाला सुरुवातीला दिसली ती माझ्या सासूबाईंसाठी मी घेतलेली होती. तर अशा प्रकारे साड्यांच्या पण shopping झाली आमची आणि खूप छान व्हरायटी आहे bhusawalमध्ये. जे कस्तुरी नवीन कले कस्तुरी साडी कलेक्शन जे नवीन म्हणजे दुकान ओपन झालेलं आहे तिथून मी सगळ्या साड्या खरेदी केलेल्या.
कजरीच्या दुकानात आलेलो. तो मम्मी आणि मी आलेली दुकानामध्ये आणि आता आईंसाठी साडी घेतली ना, आता घेतोय आमच्यासाठी. आणि कस्तुरीमध्ये जे bhusawalमधलं आता नवीन जे शॉप ओपन झालेलं आहे तिथे आम्ही आलेलो आहोत. आणि मागे तुम्ही बघू शकता खूप अशी गर्दी पण आहे आणि मस्त छान व्हरायटी आहे भरपूर. आता बघतो एक एक. मम्मी तू पण घे,
हो.
घे खरंच घे. आईला पण सांग म्हणते मी की घे म्हणून, पण आई अजिबात ऐकत नाहीये. सो बघूया आता आईला कुठली आवडते ते. सो तुम्ही जर bhusawalला कधी आलात तर नवीन जे शॉप ओपन झालेलं आहे, म्हणजे जुनं जे शॉप होतं ते होतं कजरीचं, जे आपल्या market मध्ये होतं. आणि तुम्ही जर इकडे नवीन आलेलात ना तर कस्तुरी कलेक्शनमध्ये नक्की या, कारण खूप नवीन नवीन कलेक्शन आलेले आहेत. आणि मी तुम्हाला गॅरंटी देते की हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इथल्या साड्या खूप आवडतील. सो नक्की व्हिजिट करा. आणि बाजार बाजाराजवळच आहे, त्यामुळे तुम्ही अगदी म्हणजे कुठेही विचारलं तर तुम्हाला ते दिसूनच जाईल. सो चला.
तर साड्यांची खरेदी झाली. त्यानंतर मी गेले होते एका कॉम्प्लेक्समध्ये, तिथे मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, तर तिथून मी हा शूट केलेला होता. तर वरतून market चा व्ह्यू काही असा दिसतो, खाली भरपूर अशी वेगवेगळी मा म्हणजे दुकानं आहेत. तर आणि shopping वगैरे माझी झालेली आणि आशा करते की आजचा हा mini vlog तुम्हाला नक्कीच आवडला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझे आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. लवकरच भेटूया आणखी एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर अँड बाय.